मुलगी दगावल्यानंतर आमनापुरे हॉस्पिटलची तोडफोड डॉक्टरला मारहाण शिवीकाळ महात्मा गांधी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल लहान मुलगी दगावल्यानंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मिरज शहरातील डॉक्टर आमनापुरे हॉस्पिटलची तोडफोड केली यावेळी डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांना मारहाण करण्यात आली आणि शिविकाळ करण्यात आली या तोडफोडीमध्ये वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचं लाखोचं नुकसान झालं आहे याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे या घटनेचा आय एम ए कडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे तोडफोड आणि मारहाणीचा प्रकार चित्रित झाला आहे महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती आणि वैद्यकीय सेवा संस्थांमध्ये हिंसक कृत्य मालमत्तेची हानी किंवा नुकसान यांना प्रतिबंध अधिनियम दोन हजार दहा या कलमानुसार हल्लेखोर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या मिरज एमआयएमचे अध्यक्ष डॉ रविकांत पाटील यांनी केली आहे नमस्कार मी डॉक्टर रविकांत पाटील आय एम ए अध्यक्ष मिरज हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे कि कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये रोज नित्यनिमाने आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि आज डॉक्टर अम्णापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडाटिशनच्या बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती अशा घटनेचा आय एम ए मिरज म्हणून आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि अशा प्रकारची घटना परत वारंवार ज्या घडता घडत गरत घडत आहेत अशा घटनेचा पूर्णपणे आय एम ए मिरज म्हणून आम्ही निषेध करतो आणि आय एम ए म्हणून आमचा या सगळ्या गोष्टीला यांच्यावर होणारा जो हल्ला आहे डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत त्या हल्ल्यांवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर पाच वर्ष नॉन अवेलेबल वॉरंट आहे आणि पाच वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आय एम ए मिरज म्हणून आमची मागणी आहे आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल जे काही आंदोलन करावं लागेल त्यासाठी डॉक्टर लोक पूर्ण आय ए रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहे मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांच्या हॉस्पिटलमध्ये दीड वर्षाच्या लहान मुलगीला उपचारासाठी आणलं होतं यावेळी डॉक्टर उपचारासाठी लवकर आले नाहीत असा आरोप करत नातेवाईक संतप्त झाले त्यांनी फर्निचर आणि वैद्यकीय साहित्यांची तोडफोड सुरू केली आणि डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांना मारहाण केली हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं नुकसान केलं दरम्यान दवाखान्यामध्ये सदर बाळाला तपासणी करण्याअगोदर त्याचा मृत्यू झाला होता मात्र तरी नातेवाईकांनी तोडफोड करत मारहाण केली अशी माहिती डॉक्टर प्रकाश अमनापुरे यांनी दिली मी डॉक्टर प्रकाश अमनापुरे मिरज येथे आरपा समोर माझं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे काल रात्री आमच्या हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा कुणी चेक करण्या अगोदर मृत्यू झाला त्यानंतर त्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली मला मारहाण केली परवाची शिवीगाळ केली पोलिसांना बोलल्यानंतर मग पोलीस आले नंतर त्याचे रिटसर एम एल सी वगैरे हो झाली बॉडीचं पोस्टमॉर्टम वगैरे झाले आणि या प्रकरणामध्ये मला जो शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही प्रकारचा त्रास झाला आहे याचा कुठे विचार केला जावा ही माझी इच्छा महानकर न्यूबसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरेला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन क्लिक करा